हाय सातारकर, आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आज आपल्या लकी ड्रॉ कॉम्पिटिशनचं ओपनिंग झालं आणि याच्यामध्ये ज्या कोणाला महाराणी पैठणी, कलंजली पैठणी मिळाली त्या सर्व विजेत्यांचे मी हार्दिक अभिनंदन करते आणि ज्यांना कुणाला नाही मिळाली त्यांनी नाराज व्हायची अजिबात गरज नाही. तर आपण तुमच्यासाठी येत्या गौरी गणपतीमध्ये अजून धमाकेदार ऑफर्स घेऊन येणार आहोत आणि या तुमच्यासाठी खास आणि स्पेशल असणार आहेत. तर आजचा जेव्हा लेडीज एकत्र आल्या होत्या आपल्याकडे कार्यक्रमासाठी, तेव्हा बऱ्याच जणींच्या मनामध्ये डाऊट्स होते की हे लॉयल्टी पॉईंट्स कसे आहेत किंवा हे लॉयल्टी पॉईंट्स कसे जमा होतात, मग हे पॉईंट जमा झालेले आम्हाला समजणार कसं. तर मी परत एकदा म्हणून म्हटलं त्याच्यावरतीच व्हिडिओ बनवावा म्हणून मी आजचा व्हिडिओ बनवायला घेतला आहे. तर हे लॉयल्टी पॉईंट्स तुम्ही जेव्हा 10 रुपयाची खरेदी करताय, 20 रुपयाची खरेदी करताय किंवा अगदी 100ची करा, 200ची करा, तेव्हा हे लॉयल्टी पॉईंट्स ॲटोमॅटिकली तुमच्या अकाउंटमध्ये जमा होत आहेत आणि हे जमा झालेल्या अकाउंट्सचा मेसेज, पॉईंट्सचा मेसेज, सॉरी पॉईंट्सचा मेसेज तुमच्या मोबाईलला, व्हॉट्सअपला किंवा टेक्स्ट मेसेजला येऊन जातो आहे. तर आता ज्यांना कुणाला तरी डाऊट्स असतील तर त्यांनी आपल्या रेणुका शाखेला व्हिजिट करा आणि या ब्रांचला व्हिजिट केल्यानंतर तुमच्या नावाची आपण तिथं पार्टी क्रिएट केलेली असते कस्टमरच्या, तर या पार्टी नेममध्ये जाऊन तुम्ही तुमच्या नावावरती किती लॉयल्टी पॉईंट जमा झालेत हे बघू शकता. पण तुम्ही खरेदी किती वेळा केली आहे हेही तुम्हाला तिथं दिसणार आहे. म्हणजे इतकी आपण ट्रान्सपरन्सी तिथे ठेवलेली आहे. त्यामुळे आता मनात कोणी शंका अजिबात बाळगू नका. कोणाला काही डाऊट्स असतील तर रेणुका किराणाशी संपर्क साधा आणि तुमच्या जे काही डाऊट्स असतील त्याची उत्तरं तुम्हाला 100% दिली जातील. तर आता जेव्हा 250 पॉईंट्स होणार आहेत तेव्हा काही गिफ्ट्स आहेत, 500 पॉईंट्स जमा होतील तेव्हा काही गिफ्ट्स आहेत, 1000 पॉईंट्स होतील तेव्हा काही गिफ्ट्स आहेत. तर जर आता तुमचे 250 पॉईंट्स झालेत आणि तुम्हाला 250 पॉईंट्सवरती गिफ्ट घ्यायचं नाही, तुम्हाला 500 पॉईंट्सवरती घ्यायचं आहे तरीही चालेल. 500 पॉईंट्सवरती घ्यायचं नसेल तर 1000 पॉईंट्सवर घ्यायचं, 1000 पॉईंट्सवरतीही तुम्ही घेऊ शकता. आणि आता बऱ्याच जणींच्या मनामध्ये हा प्रश्न होता की ही ऑफर कधीपर्यंत चालू आहे. तर ॲक्च्युली ही ऑफर इवन अगदी लाईफ टाईम म्हणालात तरी चालेल, कंटिन्यू चालू आहे. रेणुका किराणाची ही ऑफर काही बंद वगैरे होणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही खरेदी करत राहा, तुमचे पॉईंट्स जमा होतील आणि तुम्हाला गिफ्ट्स तुमचे 100% मिळतील. फक्त आम्ही आश्वासन देत नाही, 100% गिफ्ट्सही देतो आहे.